नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज पौष्टिक असे अंजीर आणि खजूरचे लाडू बनवलेले आहेत. अंजीर आणि खजूरचे फायदे अनेक आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर हे लाडू जे आहेत ते लहान मुलांच्या वजनवाढीसाठी आपण त्यांना देऊ शकतो किंवा मोठ्यांनी देखील हे लाडू खाल्लेले अतिशय चांगले आहे. तर सकाळच्या नाश्त्यासोबत म्हणा किंवा दुपारच्या जेवणानंतर हा लाडू नक्की खायला हवा. चला तर आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी काही पिस्ते घेतलेले आहे, 8 ते 10 इलायची घेतल्या आहे, काजू घेतले आहे 15-20, 15 ते 20 बदाम आणि अक्रोड घेतलेले आहे. इथे आपल्याला तूप लागणार आहे. अंजीर मी 30 घेतलेले आहे, 25 ते 30 अंजीर आणि 25 ते 3 खजूर. हे अंजीर आणि खजूर मी 3 ते 4 तास पाण्यात भिजवून ठेवलेले आणि आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर अंजीर एकदम व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. याचे बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी अंजीरचे तुकडे करून घेत आहे. सर्व अंजीरचे या पद्धतीने तुकडे करून घेणार आहे आणि अंजीर हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर बघा, एकदम व्यवस्थित असे अंजीर वाटले गेलेले आहे. असे बारीक वाटून घ्यायचे आहे आणि याच पद्धतीने आपल्याला खजूर देखील बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता खजूरमधल्या ज्या बिया आहेत त्या मी इथे काढून घेणार आहे आणि खजूर ही बारीक करून घ्यायची आहे. तर ह्या बिया अशा काढून घेत आहे. सर्व खजूरच्या बिया काढून झाल्यानंतर खजूर देखील मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे. असेच हे खजूर फिरवून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. एकसारखे असे वाटले गेले खजूर. आता जे ड्रायफ्रूट्स आहे ते मी इथे बारीक करून घेणार आहे. तर सर्वात आधी बदाम बारीक करून घेणार आहे. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार घालू शकता. एखाद ड्रायफ्रूट्स नाही घातलं तरी काही हरकत नाही. जे घरात अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. आता यातच मी काजू आणि अक्रोडचे तुकडे देखील टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे आणि याची या पद्धतीने बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. सर्व ड्रायफ्रूट्सची बारीक पावडर करून झाली आहे. आता एका पॅनमध्ये मी आधी अंजीर तुपामध्ये असं परतून घेतलं. तुपामध्ये चांगलं एकजीव ते झाल्यानंतर त्यातच आता मी वाटलेली खजूर देखील टाकून घेणार आहे आणि ही खजूर देखील तुपामध्ये चांगली परतून घेणार आहे.
पॅनमध्ये मी आधी 2 चमचे तूप टाकून त्यावर अंजीर परतून घेतली होती. आता पुन्हा 2 चमचे तूप टाकून पुन्हा अंजीर आणि खजूर दोन्ही परतून घेणार आहे. अंजीर आणि खजूर आता एकदम व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. आता यात केलेली ड्रायफ्रूट्सची पावडर मी टाकून घेणार आहे आणि इलायची जी आहे ती खलबत्त्यात कुटून घेतली आहे आणि इलायची देखील आता याच ठिकाणी मी टाकून घेत आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी गॅस आता बंद करून घेतला आहे आणि हे सर्व जिन्नस आता एकत्र करून घेत आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर हे मिश्रण मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. अंजीर आणि खजूर मुळात गोड आहेत, त्यामुळे यात कुठलीही साखर किंवा गूळ घालण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. या लाडूमध्ये अंजीर आणि खजूरचाच गोडवा भरपूर प्रमाणात होतो. आता हे मिश्रण थोडंसं कोमट असं झालं, जेवढं हाताला झेपवेल की आपण याचे लाडू बनवायला घेणार आहोत. तर इथे मी काही पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे आणि आता एक एक करून तुम्हाला आवडेल तशा आकाराचा लाडू वळून घ्यायचा आहे. तर छोटे छोटे असे लाडू मी वळवून घेत आहे, त्याला काही पिस्त्याचे काप लावून घेत आहे. तर या पद्धतीने असे छोटे छोटे आकाराचे लाडू वळवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम चॉकलेटसारखा हा लाडू दिसत आहे. लहान मुलं अगदी आवडीने खातील असे हे लाडू आपले या ठिकाणी बनलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.